सदानंदाचा उदय.
कुठं आहे घर? असा नाव आहे. आज कुठं आलो आपण? काय कुठल्या देवाला आलो? प्रभुलिंग. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर लग्न झाल्यानंतर आपण देवदर्शनाला जातो. सगळ्यात आधी आहे ते आपली कुलस्वामिनी तुळजाभवानी. तर आम्ही आलो आहे तुळजापूरला दर्शनासाठी आणि त्या दिवशी होती पौर्णिमा आणि हे दत्त जयंती आणि इतकी गर्दी होती, कारण 25 तारखेचे लग्न खूप झाले होते असं वाटतं. सगळीकडे तुम्ही पाहताय गर्दीच गर्दी आहे. तर सगळ्यात आधी आम्ही इथं एंट्री केली आणि गेल्यानंतर आधी आपणाला तुळजापूरला गेल्यानंतर गायमुखामध्ये जाऊन हातपाय तोंड धुवायचं असतात आणि मग दर्शनाला जायचं असतं. बरेच जण इथं आंघोळही करतात. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा नेहमी गेले की आधी आंघोळ करायचो आणि तिथं मुक्कामाला असायचो तुळजापूरला. पण आता आपणाला खूप घाई असते, त्यामुळे गेल्यानंतर हातपाय तोंड धुतले सगळ्यांनी आणि इथून निघाले. हे तुम्हाला गायमुख दिसत असेल आणि नेहमी तिथं गर्दी असते. आणि ह्या बाजूला जे रूम दिसतात तिथं आता सोय केली, तुम्ही चेंज करू शकता. इथं सगळ्यात आधी दर्शन घेतलं. इतकी गर्दी आहे हे बा. असेल तर नवरा नवरी नवरा नवरी जोडपं सगळीकडे दिसतं आणि इतकी गर्दी होती. आरामात तुम्हाला 4-5 तास लागतील असं सांगितलं होतं, पण लवकर होईल दर्शन अशा ह्याच्याने आम्ही लाईनीला उभे राहिलो. इथून मुखदर्शन आणि धर्मदर्शन अशी 2 लाईनी असतात. तर इथून लाईनीला सुरुवात झाली आणि गेलो होतो आम्ही 1 वाजेपर्यंत दुपारचे. आणि इथून तुम्ही पाहू शकता हे असे स्टेप बाय स्टेप आपणाला शिडी आहे आणि त्याच्यातून जायचं असतं. 1 2 3 4 असं बिल्डिंग आहेत.
पण बक्कळ गर्दी आहे.
उदय उदय सदानंदाचा उदय उदय.
बोल भवानी माते की जय. जय शिवाजी.
हर हर महादेव. हर हर महादेव.
तर आता आम्ही दर्शनासाठी खूप जवळ आलो. इथून पुढे कॅमेरा अलाउड करत नाहीत हे तुम्हालाही माहिती आहे. आणि 2 तास आम्ही उभे होतो लाईनीमध्ये, पण कसं गेलं वेळ कळला नाही त्या वातावरणामध्ये. आणि कधीतरी गेलं ना आपण, जेव्हा 2-3 तास वाटतं, पण तुम्हाला अगर ते दर्शनाची ओढ असेल आणि बोलतात ना मनामध्ये श्रद्धा असेल तर ती किती वेळ लागू दे तुम्हाला ते लक्षातसुद्धा येत नाही. दर्शन घेऊन बाहेर आलो, हे कलश दिसलं आणि भरपूर अशी बाहेर गर्दी होती. कारण का एकतर पौर्णिमा आणि लग्नाचा सीझन असलं तर गर्दी असतेच. आणि अलीकडे सांगतात की 12 महिने ही गर्दी असतात. मी ॲक्च्युली तुळजापूरला शिकलेली आहे, कॉलेजला होते तेव्हा बिलकुल इतकी गर्दी नसायची, पण आता खूप गर्दी असते, नेहमीच गर्दी असते असं सांगतात. तर इथून परडी भरणं आहे किंवा तुमचं जागरण गोंधळ करणं आहे, तिथं ते भटजी जे आहेत तिथं ते करतात. आणि इथं वासुदेव होते, तिथं आम्ही दर्शन घेतलं. आता यांचं दर्शन तर आपल्याला कुठंही बघायला भेटतच नाही. आणि खूप छान पद्धतीने तिथलं सगळं पूर्ण दर्शन तर झालंच झालं. आणि कुठलीही इथं गोंधळाची पूजा करतायत जोडपं जे नवीन आहे तिथे. आणि इथे आहे देवीला नेसवलेले वस्त्र, म्हणजे जे साड्या आहेत रिसेलिंग करतात, तुम्ही घेऊ शकता तुम्हाला हवं त्या ह्याच्यामध्ये. तिथं किमती लिहिलेल्या असतात आणि आपण प्रसाद म्हणून ते आपल्यासाठी घेऊ शकतो. दर्शन घेऊन आम्ही बाहेर निघालो आणि प्रसाद घ्यायचं असतं, हळदी कुंकू घ्यायचं असतं, तर सगळ्यांनी घेतल्या. आणि तिथे गेल्यानंतर तुळजापूरच्या बांगड्या ज्या असतात त्या बांगड्या भरायच्या असतात, त्या बांगड्या भरलो. आणि त्यानंतर आम्ही निघालो अक्कलकोटला. आणि स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आणि त्या दिवशी फोन केला आम्ही आधी, तर बोलतात खूप गर्दी आहे, पण आम्ही गेलो 8 वाजता, रात्रीचे 8 वाजले होते आणि बिलकुल अशी गर्दी नव्हती. मला वाटतं जास्तीत जास्त 15 ते 20 मिनटामध्ये तिथं दर्शन झालं. कारण त्या दिवशी दत्त जयंती असल्यामुळे गाणगापूरवरून सगळे अक्कलकोटलाच येत होते दर्शनाला, पण आम्ही ला दर्शन घ्यायचं होतं म्हणून गेलो, जसं होईल तसं म्हणून. पण खूप छान असं तिथं दर्शन झालं आणि वेळ बिलकुल लागला नाही.
ज्या स्वामी भक्तांना यथाशक्ती देणगी द्यायची.
असलं त्या स्वामी भक्तांनी श्री समोरील बाजू व देवस्थान कार्यालय संपर्क साधावा. ज्या स्वामी भक्तांनी यथाशक्ती स्वामी भक्तांनी श्री.
इतकं छान दर्शन झालं आणि तेही दत्त जयंतीच्या दिवशी, कारण सगळ्यांची इच्छा होती. सकाळपासून जेव्हा आम्ही निघालो तेव्हापासून सगळ्यांचं म्हणणं आज उशीर झाला तरी चालेल पण आपण अक्कलकोटला जाऊया. 8 वाजता पोहोचल्यानंतर आम्हाला वाटलं 10-11 वाजतील चालेल काही नाही, पण महाराजांनी आम्हाला 15 मिनिटात दर्शन दिलं आणि इतकं मन शांत झालं. इथं आम्ही निवांत बसून थोड्याशा गप्पा करत होतो. तिथे बेसनचे लाडू, कुरमुरे, प्रसाद, पेढे हे सगळे सगळे वाटत होते आणि तिथं बसून निवांत असा आम्ही हातामध्ये प्रसाद घेतला आणि ते प्रसाद खाल्लं. त्यानंतर आम्ही बाहेर निघालो आणि बऱ्यापैकी गर्दी होती, पण जेव्हा चौकशी केली तर दुपारी बोलतात की 3-3 ते 4-4 तास लाईनीला उभं राहावं लागलं, कारण लांबून सगळे येतात आणि दर्शन घेतल्या ते शिवाय तर जातच नाही. पण कधी कधी आपण जसं विचार करतो ना त्यापेक्षा पण बोलतात ना मनाला समाधानकारक असं दर्शन होतं. आम्ही जिथपर्यंत तिथं अक्कलकोटला गेलो नव्हतो तिथपर्यंत आमच्या डोक्यात एकच की आम्हाला 2 तास लागतील, पण बोलतात ना महाराजाची कृपा 15 मिनिटात आमचं दर्शन झालं. आणि मी नेहमी गेल्यानंतर कितीही घाईत जाऊ दे पण मी तिथं आवर्जून दर्शन घेते, कारण मला खूप छान वाटतं. दरवेळेसप्रमाणे ह्यावेळेसही सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या आणि घाई गडबड कुठलीही काहीही गडबड न होता जेव्हा दर्शन होतं ना तेव्हा मनाला समाधान वाटतं. आणि बाहेर तुम्ही बघू शकता छोटे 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 दुकान आहेत आणि सगळ्या गोष्टी तिथं तुम्ही घेऊ शकता तुम्हाला जे हवं असेल ते.
तुळजापूरचं दर्शन झालं. आज दत्त जयंती आणि नवरदेवाची खूप इच्छा होती आज दर्शन व्हायला पाहिजे, परत पूजाची. कसं झालं? पटकन झालं ना?
एकदम सुंदर, अति सुंदर दर्शन, मनापासून दर्शन झालं.
आणि किती मला 15 मिनिटात, हां 15 मिनिटात झालं. आमची नवरी आम्ही थकले का नाही वाटत नाही, चेहऱ्यावरून हसू येतं तिला, पण खरंच तुळजापूरला पण
नाही, महाराजांचं दर्शन घेतल्यावर एवढा आनंद वाटलं, काय सांगतो, अंगात एनर्जी आल्यासारखी झाली.
खूप छान झालं. आणि इथं आम्ही चहा प्यायला थांबलो. कसं कप देता चहा? 10 रुपये. आज गर्दी असते का भरपूर? हे रोजचं आहे तुमच्या इथं? खूप इच्छा होती. कसं झालं दर्शन? आणि पटकन झालं? नाही नाही, वेळ नाही लागला, कारण आज मला वाटतं आज ह्याला जातात ना गाणगापूरला, आणि सगळे इकडे दर्शनाला येतात. आम्ही तुळजापूरहून किती वाजता निघालो? 5:45 आणि 8:15ला, आणि आरामात 10-15 मिनिटात झालं. चलो इथं दर्शन. हा इच्छा होती. ह्या तुळजापूरला आम्हाला न सांगता गायब झालं, एक तास वेळ गेला. ते तर एवढं उलट मला वाटतं ते एक निमित्त झालं सगळ्यांना. इकडं उभी राहा, उभी राहा, हिला दाखवते मी तुम्हाला. उभी राहा ग. मामाच्या लग्नात हातभर आमच्यापेक्षा जास्त बांगड्या भरलेस, दाखव तरी. कुठं आलेस? कसं झालं पिल्लू दर्शन? ए हा कुठे आहे दादा? कुठे आहे तुझा? थंडी आहे थोडं, इथं चहा प्यायला थांबलो. आज सकाळपासून किती चहा बनवला? 100, 200, 300 कप. भरपूर. छान आहे ना वातावरण आज एकदम इकडचं. अजून सुद्धा आहे दर्शनाला लोक
हा हा, आहेत आहेत, येऊ लागलेत, अजून पण येऊ लागलेत दर्शनाला लोक.
या लागलेत, गाड्या भरून भरून या लागलेत. भाऊजींना चहा प्यायची सवय आहे असं दुकानात असल्या
हा, खूप सवय आहे. हा, सकाळी उठल्या उठल्या फ्रेश झालं, आंघोळ न करता फ्रेश झाल्यावर चहा पाहिजे त्यांना.
दिवसभर.
ह्या भाऊजींना तर बेड टी पाहिजे.
हो, एवढी सवय आहे.
दात तर घासलेले नसते तरी पण चहा पाहिजे त्यांना.
<laughs>
खुर्चीवर बसले तर बघा ते भाऊजी.
पिल्लू तुला काय पाहिजे?
बिस्किट चहा.
काहीच नको आहे.
नाही, कुरकुरे खाते, कुरकुरे.
कुरकुरे, वेपर्स, कडकडीत असा चहा करतायत. बघू चहा कसा होतोय. कुठे आहे घर? असा रोजचं नसतं मग आज का असं? मग हाय तिथं हॉटेल. हां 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 हां. नाही नाही, तुमचं काय आहे? चहा आहे. मग पौर्णिमाला लावता का? पौर्णिमाला कर. हां, रोज नाही, मग पौर्णिमाला लावत असतील तर सगळ्या जण.
रोज
पण चांगलं आहे की.
रोज काय व्यवसाय आपला?
रोजचं काय व्यवसाय तुमचा असं विचारतात?
घरगुती काम करतो.
घरगुती काम करता. हां. काल तुळजापूरचं दर्शन झालं, त्यानंतर अक्कलकोटला गेलो, आज आलो. आणि हे दोघं आहेत नवरदेवाचे भाचे, पूजाचे मुलं दोघंही. ही मुलगी आहे आणि हा मुलगा आहे. तुझं नाव? तुझं संभवी. खूप छान नाव आहे. आज कुठं आलो आपण? काय कुठल्या देवाला आलो? प्रभुलिंगेश्वर. मामाचं लगीन कसं झालं? छान झालं. हा हा. काय कुठला ड्रेस घातले होतेस मामाच्या लग्नासाठी? घागरा घातला होता. डान्स केली नाही? जेवायला काय काय होतं? इडली वडा सकाळी. हां, दुपारी जेवायला? हां, सांगते थांब. चपाती, हां, गुलाबजामुन कुठं होतं रे? अंगूर रबडी होती, गुलाबजामुन पण होतं, मी नाही खाल्ले.
गुलाबजामुन.
आणि मस्त करंजी पण होती, ते रोखत दिले. बांगड्या दाखव, मेहंदी दाखव. हे बघा, हे बघा, अशी दाखव. माझी कोणाची मेहंदी छान आली? मी कोण आहे पिल्लू? माहिती नाही तुम्ही कोण आहेत. मी कोणासोबत आले? मामीसोबत आले, कोणा माहिती नाही. खूप गोड आहेत आणि खूप हुशार आहेत. आई टीचर आहे, बाबा डॉक्टर आहेत. ते त्यांच्या कामावर गेलेत आणि हे मामा मामीसोबत मस्त देवदेव सगळीकडे फिरतायत, रडत नाही, त्रास देत नाही. चालेल, आता आपण मंदिरात जाऊ. पिल्लू पिल्लू इकडे रे बाबा, इकडे रे बाबा. मस्त बोलते, मस्त बोलते. कुठल्या शाळेत आहे पिल्लू? आणि तू? तू कोणत्या क्लासमध्ये? दुसरी. आणि तू? मम्मीची आठवण येत नाही? मग मम्मीला सोडून मामासोबत फिरते. दोन्ही मामा आवडतात, आजी आजोबा. आई जॉब करते ना, त्यामुळे इकडेच असतात. तर मस्त खेळतात, आपलं आपलं खाल्लं पिलं की मस्त एन्जॉय करतात, रडत नाहीत, किरकिर नाही. चला आपण मंदिराचं घेऊया शूटिंग.
ನೀಲಕಂಧ ಮಿಗನ ಗೋಚರ ಬಾಲಚಂದ್ರ ಕರ್ಪುರಾರುತಿ ಬೆಳಗ್ಗೆ ಕಾರುಣ್ಯ ಕಮಲ ಪನ್ನಲ ಪುರನ ಸಿದ್ಧಾರಾಮಗೆ ಕರ್ಪುರಾರುತಿ ಬೆಳಗ್ಗೆ ಕಾರುಣ್ಯ ದೇವಗೆ ಶರಣು ಧರ ಇವಗೆ ಶಿವರೋ ಮಾರುತಮಸಿ ಅಸಿ ಮರುತಾ ಮರುತಾ ಮೋಜಾಂ ಓಂಟೋಪಾಂ ಅಪಂದಾರಾ ದಾರಾ ವಿಂದೆ ವಿಂದೆ ರಮಯತ ರಮಯತ ಮರುತಾ ಮರುತಸ್ಸೇನೋ ಸೇನೋ ಆಯನಂ ಆಯನಂ ಮನೋಜವ ಸಮಿತಿ ಮನೋಜವ ಸಮಿತಿ ಮನೋಜವ ಸಮಿತಿ ಕೃಷ್ಣಕ್ತಂ ಸೌರಕ್ತಂ ಸೌರಕ್ತಮಿತಿ ಸೌರಕ್ತಂ ವಾಗರ್ತಾ ಸಂಪ್ರಪ್ತೋ ವಾಗರ್ತಾ ಪ್ರತಿವಂದೇ ಜಗತ್ಪಿತರ್ವಂದೇ ಪಾರ್ವತಿ ಪರಮೇಶ್ವರ ಪಾರ್ವತಿ ಶಿವ ಮಹಾದೇವ.
तोडून दे.
श्री मच्छगुरु पंचाचार्य महाराज की जय. श्री प्रभुलिंगेश्वर महाराज की जय. श्री बादामी बनशंकरी माता की जय. श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय.
अशा प्रकारे सगळ्या ठिकाणचे देवदेव झाला. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.